इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यास मुख्याध्यापकाकडून अमानुष मारहाण. मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील दुसऱ्या इयत्तेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जात आहे. शिक्षक प्रदीप झोडपे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यात शेख अरान या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याचं पालकांकडून सांगण्यात येत आहे. मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान व इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झाले. या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी शेख अरान या चिमुकल्यास अमानुष मारहाण करून त्याची मान दाबली. यात अरानच्या मानेला जबर दुखापत झाल्याचं अरानच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. मात्र याबाबत प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांच्याशी संपर्क केला असता प्रदीप झोडपे यांनी इतर 6 ते 7 शिक्षकांच्या सहारे सदर विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्या पालकावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला व असे काही घडलंच नाही, अरान हा पाय घसरून पडला व त्यास दुखापत झाली असल्याचं पत्रकारांना सांगा असं पालकांवर दबाव टाकत असल्याचं पालकांनी बोलताना सांगितलंय. सदर प्रकरण दडपण्याकरता शहरातील नावलौकिक एका माजी नगराध्यक्षाकडून सदर मुख्याध्यापकास पाठबळ देत नगर परिषदेच्या अधिकारावर दबाव टाकला जात असल्याचं बोललं जात आहे. सदर घटनेने नगर परिषदचे मुख्याधिकारी व गट शिक्षण अधिकारी गांभीर्याने घेऊन अरान यास न्याय देऊन शिक्षकावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मेरा लड़का नगर परिषद स्कूल में पढ़ता, तो झोड़पे सर ने उसको मारा, उसकी गर्दन सूज गई। में ला आया था, तो वो उन्होंने बोले टूप लगा दो, सूजन उतर जाएगी. वो झोड़पे सर आए थे कंप्लेंट करने को घर पर, तो वो बोले पत्रकार को बोलना वापस ले लो.
क्या नाम है बेटा आपका?
हरा.
अच्छा, कौन से स्कूल में आप पढ़ते?
दुबई.
दुबे स्कूल में. आपको किसने मारा?
जो.
क्या है वो झोड़पे, कौन है? हेडमास्टर.
इस्मात.
हाँ, हेडमास्टर है.
इमास्त.
अच्छा, क्यों मारा बेटा?
छत्री के.
अच्छा, ठीक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.